2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये बऱ्याचशा मताचं परिवर्तन झालं. यामध्ये वंचित बहुजन आघाडीला देखील मोठा फटका बसला आहे, कारण की वंचितांच्या मतांना महाविकास आघाडीचं सुरुंग लागलं असून प्रकाश आंबेडकरांना मात्र आता भविष्यातील राजकारण धोक्यात आलं की काय असा प्रश्न आता निर्माण होत आहे. कारण की प्रकाश आंबेडकरकडे हक्कांच्या दलित, ओबीसी आणि मायक्रो मायनॉरिटी समुदायानं पाठ फिरवल्याने वंचित बहुजन आघाडीची राज्यात मोठ्या प्रमाणात पिछेहाट देखील झाली आहे. कारण की अकोला राज्यात प्रत्येक निवडणुकीमध्ये अनेक राजकीय फॅक्टर काम करत असतात किंवा तयार होत असतात. मात्र गेल्या 2 दशकामध्ये राज्यात प्रत्येक निवडणुकीमध्ये चर्चा होते ती प्रकाश आंबेडकरांची. कारण की यावेळेस देखील प्रकाश आंबेडकरांना पाहिजे तसं यश न भेटल्याने मात्र आता एक संभ्रम देखील समोर येत आहे. कारण की Prakash Ambedkar यांना कमीत कमी आणि जास्तीत जास्त जागा निवडून येतील अशी देखील अपेक्षा होती. मात्र त्या अपेक्षेचा कुठेतरी भंग झाला आहे. त्यामुळे भविष्यामध्ये नेमकं काय होणार याकडे मात्र आता सर्वांचं लक्ष लागलं आहे. कारण की खरंच दलित समाजाने प्रकाश आंबेडकरांना साथ दिली का नाही हा देखील प्रश्न आता समोर येत आहे.